मंडळी, राज्यभरातून आलेले वारकरी पुण्यातून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि संत तुकारामांच्या पालखीसोबत पंढरपूरकडे रवाना झालेत. सध्या सगळीकडे उत्साहाचं, चैतन्याचं वातावरण आहे. पुण्यातील रस्ते वारकऱ्यांनी गजबजून गेलेत. सगळे वारकरी आपली सुख आणि दुःख विसरून वारीत दंग झालेत. त्या विठुरायाला भेटण्या आतुर झालीत. तर दुसरीकडे ज्यांना आपण सेवेकरी म्हणतो किंवा विश्वस्त या नात्याने समस्त वारकरी मंडळींचं जे नेतृत्व करतात त्या alandi देवस्थान संस्थेचे विश्वस्त योगी श्री निरंजन नाथ यांच्या अरेरावीचा एक व्हिडिओ भयंकर व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये श्री निरंजन नाथ यांनी वारकरी, विविध माध्यमांचे प्रतिनिधी आणि पोलीस यांच्याशी अरेरावी आणि उद्धट वर्तन केल्याचं स्पष्ट दिसतंय, ज्यामुळे त्यांच्या वर्तवणुकीवर सगळीकडून नाराजी व्यक्त केली जाते. कारण आजवर अशा फार क्वचितच घटना घडल्या जिथे विश्वस्त अशा प्रकारे वागले. क्वचितच म्हणण्यापेक्षा कधीच घडल्याच नसाव्या. ज्या घडल्या त्या सगळ्या बडव्यांच्या काळात. श्री निरंजन नाथ यांच्या या वागणुकीमुळे बडव्यांची आठवण होते, कारण अशा पद्धतीने बडवे वागत होते, त्यामुळे त्यांना काढून टाकण्यात आलं. त्यानंतर आता परत माऊलींच्या मंदिरात असेच बडवे तयार होणार का, आणि जर होणार असतील तर त्यांना कुठेतरी रोखणं गरजेचं वाटतं का? श्री योगी निरंजननाथ यांचे वर्तन नेमकं कशा प्रकारचं होतं? त्यांच्या वागणुकीनंतर देवाचे सेवक की देवाचे मालक ही भावना का उमटली? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रमुख विश्वस्त या नात्याने त्यांनी कसा आदर्श ठेवायला हवा होता? सगळं सविस्तर बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. सुरुवातीला नेमकी घटना काय घडली आहे ते बघूयात. तर ही घटना घडली आहे पुण्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात, palkhi सोहळ्यासारख्या पवित्र वातावरणात, जिथे आलेला प्रत्येक वारकरी, भाविक भक्त आणि माऊलींचं आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आतुर होता. मात्र याच वेळी निरंजननाथ यांनी त्या मंदिर परिसरात काही वारकरी आणि पत्रकारांशी उद्धटपणे संवाद साधला असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. इतकंच नाही तर पोलीस कर्मचाऱ्यांशीही ते अरेरावीने बोलत होते. त्यावेळी मंदिरात मोठी गर्दी होती आणि सर्वच भाविक शांततेने दर्शनासाठी रांगेत उभे होते असंही सांगितलं जात आहे. मात्र तरीही alandi देवस्थान संस्थेचे विश्वस्त योगी श्री निरंजननाथ यांनी काही वारकरी आणि मीडिया प्रतिनिधींशी उद्धटपणे संवाद साधला असं बोललं जात आहे. त्यावेळी परंपरेनुसार वारकरी आणि मीडियाचे प्रतिनिधी तेथे हजर होते. सगळं शांततेत सुरू होतं. अशा परिस्थितीतही निरंजननाथ यांच्याकडून गैरवर्तन झाल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. एका भक्ताने तर या घटनेवर देवाचे सेवक की देवाचे मालक असा प्रश्न केलाय. त्याने म्हटलंय की जेव्हा देवाच्या सेवकांना स्वतःला देवाचा मालक असल्याचा भ्रम निर्माण होतो तेव्हा ज्ञानेश्वरीचा खरा अर्थ उमगतो का? याचा अर्थ जेव्हा देवाची सेवा करणारे स्वतःलाच मालक समजायला लागतात तेव्हा त्यांना खऱ्या ज्ञानाचा अर्थ कळतो का, असा प्रश्न त्या भक्ताने केला. आणि तसं बघायला गेलं तर ते खरंही, कारण जर मंदिराचे विश्वस्तच असं वर्तन करत असतील तर खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वरी कुणाला उमगलीच नाही असं म्हणावं लागेल. जे मंदिराचे विश्वस्त आहेत किंवा समस्त वारकरी मंडळींचं नेतृत्व करतात त्यांनी अशा प्रकारचा आदर्श ठेवायला हवा होता का? तर नाही. मुळात वारकरी संप्रदायाची मुळं ही प्रेम, समर्पण आणि नम्रतेत रुजलेली आहेत. मात्र विश्वस्त प्रमुखांच्या वागणुकीमुळे त्या मूल्यांवरचा घाला घालण्यात आलाय.
वारकरी संप्रदायात प्रेम, समर्पण आणि नम्रता या तीन गोष्टींना खूप महत्व आहे. या संप्रदायातील लोक विठ्ठलावर नितांत प्रेम करतात, त्याच्या चरणी स्वतःला पूर्णपणे समर्पित करतात आणि अत्यंत नम्रतेने वागतात. मग हे विश्वस्त याला अपवाद कसे, हाच प्रश्न या निमित्ताने पडतो. दुसरी गोष्ट म्हणजे नाथ महाराजांच्या वर्तनामुळे त्या मूल्यांवरच घाला घालण्यात आलाय. मंडळी, संत निवृत्ती महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज यांनी लोकांना जो प्रेम, भक्ती आणि समतेचा मार्ग दाखवला त्याला मात्र अशा लोकांच्या वागण्यामुळे तडा जातोय असं वाटतं. मुळात लाखो करोडो लोक हे आज वारी करत नाही किंवा विश्वस्त मंडळी सुद्धा आज त्यांचं नेतृत्व करत नाही. ही वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे. आता इथे ताण असतो का तर नक्कीच असतो. एवढ्या मोठ्या संख्येने लोकांना सोबत घेऊन जाणं नक्कीच सोपी गोष्ट नाहीये. पण याचा अर्थ असाही नाही की तुम्ही तुमच्या मनाला येईल तसं वागाल, लोकांवर दमदाटी कराल, मगरुरीने वागाल. तुम्ही तिथेही शांत राहणं अपेक्षित आहे. मात्र तसं न करता आलेल्या वारकरी माऊलींवर, मीडियांवर आणि पोलिसांवर अरेरावी करत असाल तर विचार करायला लावण्यासारखी गोष्ट आहे. समोर आलेल्या माहितीनुसार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या मुक्कामी पालखीचे दर्शन घेण्यासाठी येणार असल्याने माध्यमांचे कॅमेरे या मंदिरात होते. यावेळी मुख्यमंत्र्यांचा विशेष चित्रीकरणाचा ताफा देखील दाखल झाला. अशा वेळी मंदिरात गर्दी होणं साहजिकच होतं. मात्र मंदिरात संतश्रेष्ठ माऊलींच्या पादुका आत आणताना alandi देवस्थानचे ज्येष्ठ विश्वस्त निरंजननाथ योगी यांनी माध्यमांच्या कॅमेऱ्यांवर विनाकारण आगपाखड करण्यास सुरुवात केली. खरं तर पोलीस प्रशासनाने निर्धारित केलेल्या जागेवर सगळे थांबलेले असताना या महाशयांनी पोलिसांसोबत माध्यमांच्या कॅमेऱ्यांना अरेरावी करत बाहेर हुसकावण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कृतीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्यानंतर वारकऱ्यांनी संताप व्यक्त केला होता. सोबतच वारकरी समुदायाने मंदिर प्रशासनाकडे या प्रकरणाची दखल घेण्याची मागणी केली आहे. दरम्यान वारकरी समुदायाने या घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधित विश्वस्तांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र निरंजननाथ योगी यांना बडतर्फ करण्याचे अधिकार आम्हाला नाहीत असं alandi देवस्थानाच्या palkhi sohala प्रमुखांनी सांगितले. सोबतच घडलेल्या घटनेनंतर एक बैठक घेऊन माध्यमांची माफी मागू असंही त्यांनी सूचित केलंय. आता जर निरंजननाथ योगी यांना बडतर्फ करण्याचे अधिकार alandi देवस्थानाच्या palkhi sohala प्रमुखांना नाहीत तर योगी यांना कोणते विशेष अधिकार आहेत ज्याचा ते एवढा अभिमान बाळगतात हे बघणं गरजेचं आहे. मुळात वारकरी संप्रदाय हा सेवेचा संप्रदाय, यात जर कोणी मुजोरी करत असेल त्याला वेळीच समज द्यावी आणि आम्ही देणारही आहोत असं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या palkhi सोहळ्याचे प्रमुख डॉक्टर भावार्थ देखणे यांनी म्हटले. सोबतच असा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी आम्ही संबंधितांशी बोलू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मंडळी, विठ्ठल हा तुम्हा आम्हा सगळ्यांचा आहे. तो कोणा एका विशिष्ट जातीचा नाहीये, कोणा एका समाजाचा नाहीये, तो सगळ्यांचा आहे, बहुजनांचा आहे. त्याच्यावर कोणाचा अधिकार नाही. त्यामुळे जर कोणी आपला अधिकार गाजवत असेल तर ते सहन केलं जाणार नाही अशी भक्तांची भावना आहे. त्यामुळे संस्थानातील अधिकारशाही पद्धतीवर पुनर्विचार करावा का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आधी सांगितल्याप्रमाणे असं वागणं यापूर्वी बडव्यांचं असायचं, मात्र आता या लोकांमुळे परत एकदा नव्याने माऊलींच्या मंदिरात बडवे तयार होत आहेत का? होत असतील तर त्यांना कुठे रोखलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.